सरकारचं काम सरकार करते आमचं काम आम्ही करतो प्रश्न असा आहे की रडल्याशिवाय आई पण मुलाला दूध पाजत नाही आम्ही ओरडल्याशिवाय सरकारला काय करणार आहे सरकार त्यांच्या नशेत असतं आम्ही आमच्या नशेत असतो आम्ही आमचं आम आम ओरडण्याचं काम करतो मागण्याची भूमिका आमची आहे देण्याची भूमिका सरकारची आहे मागच्या अठ्ठावीस जानेवारीला संपूर्ण राज्यामध्ये जेवढे आमचे विभागीय कार्यालय तिथं आम्ही एक तासाचं निदर्शनं केली आज दुसऱ्या टप्प्यात आझाद मैदानामध्ये आम्ही हे जे आंदोलन केलं या आंदोलनाच्या के याची दखल घेऊन राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष सन्मान्य आमदार प्रतापराव सरनाईक साहेबांनी आम्हाला आता विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये बोलावलं चर्चा केली आता जे आपण म्हणालात की सरकार काही देत नाही अशातला प्रकार नाही आहे खर चार सप्टेंबरला मागच्या वर्षी सहा हजार पाचशेची वाढ दिली हे आम्ही त्यांना सांगितलं त्याबद्दल आम्ही धन्यवाद पण म्हटलं परंतु गंमत अशी आहे की तरी सुद्धा आमचे पगार कमी आहे आज शासकीय कर्मचाऱ्यांच्या एवढे पगार एस टी कामगारांचे नाही आणि ही वस्तुस्थिती आहे महागाई गगनाला भिडलेली आहे आज एस टी कामगारांच्या पगारामध्ये आज त्यांचं जगणं सुसह्य नाही तोंड देताना एसटी होते आणि म्हणून आमची सातत्याने मागणी राहिलेली आहे या आझाद महिन्यामध्ये काही स्वतःला अतिशहाने बनवणारी जी मंडळी आहे त्यांनी सहा महिने एस टी कामगारांचा खेळ केला सध्यानाच केला विलीनीकरणाच्या गप्पा केल्या आजही विलिनीकरण झालेलं नाही ना आणि अशी फसवी घोषणा आम्ही केली नव्हती आम्ही पगारवाढीची मागणी केली आणि आमच्या मागणीवर आम्ही ठाम आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की शिंदे साहेबांनी पगारवाढ दिल्यानंतर सुद्धा आमचे पगार कमी आहेत एक वर्ष होऊन आहे चोवीस ते अठ्ठावीसचा करार तातडीने करा चोवीस ते अठ्ठावीसच्या करारामध्ये आम्हाला भगा पगारवाढ द्या आणि येणारा जो आयोग आहे केंद्र सरकारने आयोग जाहीर केलेला आहे आणि आयोग जाहीर करताना केंद्र सरकारने असं जाहीर केलेलं आहे की वन पॉईंट एट म्हणजे जवळपास पावणे दोन ते दोन पट पट म्हणतोय ती पर्सेंटेज नाही तेवढा पट केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे आज राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांचा जो बेसिक आहे जो वीस हजार आहे एकोणीस हजार नऊशे तो कितीला जाणार तो जवळजवळ पंचावन्न साठ हजाराच्या पुढे जाणार आणि आमच्या एस टी कामगारांची काय अवस्था होणार आहे महागाई आणखी पुढे जाणार सगळीकडे महागाई वाढणार मग ती घर कर्ज असेल जर घेतल्यानंतर तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या गोष्टी असेल मुलांच्या शिक्षणाच्या असेल या सगळ्यामध्ये आम्ही खूप मागे येतो ना मग आज गेले कित्येक वर्ष एस कामगार म्हणजे गेले तीस वर्षे एस टी कामगार शासकीय कर्मचाऱ्यांच्या तुलनेत अतिशय कमी पगारात काम करतोय आणि त्याच्यामुळे एस टी कामगारांच्यावर ही वेळ आलेली आहे आंदोलन करण्याची ही भूमिका आम्ही परिवहन मंत्र्यांच्या कानावर घातली परिवहन मंत्र्यांनी ही भूमिका मान्य केलेली आहे दोन हजार सोळा पासूनचा घरभाडे भत्त्याचा फरक बाकी आहे वेतनवाढीचा फरक बाकी आहे त्याच्यानंतर दोन हजार अठरा पासूनचा महादाई भत्त्याचा फरक बाकी आहे आणि आता दोन हजार वीस ला जी पगार वाढ दिली त्याचा सुद्धा फरक बाकी आहे सगळ्या गोष्टीची कल्पना आम्ही त्यांना दिली त्यांनी निधीची कमतरता सांगितली त्यांना म्हटलं तुम्ही सरकार आहात तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात शासनामध्ये तुम्ही एस टी महामंडळाचं प्रतिनिधित्व करता तुम्ही परिवहन मंत्री आहात परिवहन खात्याचे मंत्री आहात पैसे कसे उपलब्ध करायचे ही तुमची जबाबदारी आहे तो आमचा विषय नाही मग त्यांनी मला असं सांगितलं आमच्या शिष्टमंडळाला की मुख्यमंत्री त्यांचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील दुसरे उपमुख्यमंत्री आर्थिक भार त्यांच्याकडे अर्थ खात्याचा ते अजितदादा असतील या सगळ्यांशी चर्चा करून निधीची उपलब्धता कशी करता येईल हा विषय त्यांनी मनावर घेतलेला आहे आता सण आहे ईदचा सण आहे गुढीपाडवा आहे बाबासाहेबांची जयंती आहे बुद्ध जयंती आहे या सगळ्या सणांना जी उचल आहे ही सगळी उचल सुद्धा फेस्टिवल आज निधीच्या कमतरतेमुळे मिळत ती सुद्धा कल्पना त्यांना सांगितलेली आहे निधीच्या संदर्भात ते उपाययोजना करतायत आमची विविध शिस्त आवेदन कार्यपद्धती आमच्या मोफत प्रवास पासाचा विषय आहे आमच्या कॅशलेस मेडिकल सुविधेचा विषय आहे या सगळ्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा झाली चर्चा अतिशय चांगली झालेली आहे आम्हाला ती सकारात्मक वाटते आम्ही जे आज इथे आंदोलन करतोय हे आंदोलन कुठे वाया जाणार नाही याची खात्री आम्हाला सगळ्यांना आहे परिवहन मंत्री पॉझिटिव्ह आहेत परिवहन मंत्र्यांनी एक दोन महिन्यांची आम्हाला वेळ द्या असं सांगितलंय त्या वेळेमध्ये पुन्हा आता अधिवेशन संपलं तर आम्हाला बैठक प्रशासनाच्या बरोबर आयोजित करणार आहे याच्यातून निश्चित मार्ग निघेल एक काही पाच सहा सात आठ दहा हप्त्यांचा फरकाची रक्कम सुद्धा काही हप्त्यांमध्ये ते देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि करार जो आहे पगारवाढीचा तोही लवकरात लवकर कसा करता येईल चोवीस अठ्ठावीसचा तर त्यासाठी सुद्धा त्यांची सकारात्मक भूमिका आहे असं ते बोलले या आजच्या आमच्या भेटीची आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून जी पर्याय मंत्र्यांची भेट झाली त्या भेटीची ही विस्तृत माहिती मी आपल्याला संघटनेचा जनरल सेक्रेटरी यांना त्यांनी पुढे ठेवली